Hey beautiful people, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत की जर तुम्हाला साडी नेसल्यानंतर स्लिम लुक हवा असेल तर तुम्ही कुठल्या फॅब्रिकच्या साड्या नेसल्या पाहिजे. साडी नेसायला प्रत्येकीला आवडतं, पण साडी नेसल्यानंतर आपण काही वेळा जाड दिसतो. साडीत जाड दिसतो म्हणून काही जणी साडी नेसायचंच टाळतात. परंतु जर योग्य फॅब्रिकच्या साड्यांची निवड आपण केली ना, तर अगदी परफेक्ट शेपमध्ये आपण बारीक दिसू शकतो. त्याचबरोबर स्लिम दिसण्यासाठी कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे हे देखील बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता एक आहे ते म्हणजे लिनन फॅब्रिक. लिनन फॅब्रिक हे एकदम डिसेंट आणि आरामदायक असतात. खूप असं हलकं फॅब्रिक असतं. प्युअर लिनन किंवा लिनन कॉटन या मिक्सचरमध्ये तुम्हाला फॅब्रिक अवेलेबल होईल. तर लिनन फॅब्रिक वजनाने अतिशय हलके, पातळ असल्याने या कापडाच्या साड्या नेसल्याने तुम्ही त्यात बारीक दिसू शकता. त्यामुळे अशा प्रकारच्या साड्या दिसायला सुद्धा अगदी सुंदर दिसतात. नंबर दोन, शिफॉन फॅब्रिक. तर शिफॉन साडी नेसल्यानंतर यात तुम्ही बारीक दिसू शकता. शिफॉन साडीचे कापड अतिशय पातळ कागदाप्रमाणे असते, त्यामुळे हे फॅब्रिक फारसी अंगाला चिकटून बसत नाही, तर व्यवस्थित शेपमध्ये दिसण्यासाठी मदत करते. यामध्ये फिगर अगदी तुमचा स्लिम दिसेल. नंबर तीन आहे मसलिन म्हणजेच मलमल कॉटन साडी. तर मलमल हे मुळातच अतिशय बारीक आणि मऊसुती कापड आहे. एकदम कम्फर्टेबल आणि ब्रिदेबल असते. फॅब्रिक पातळ असल्यामुळे तुम्ही या प्रकारातील साडी नेसल्यावरती बारीक दिसू शकता. त्यानंतरचे हे एक ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे. सध्या ऑर्गेन्झा साड्या या फार ट्रेंडिंगमध्ये आहेत. त्याचबरोबर ड्रेससुद्धा ट्रेंडिंगमध्ये असतात. या साड्या नेसल्यानंतर तुम्हाला सुपर स्लिम लुक सोबतच क्लासी लुक देखील मिळतो. फक्त या साड्या नेसताना काही काळजी घ्यावी लागते, जेणेकरून असली साडी आपल्या शरीराला व्यवस्थित फिट बसली पाहिजे. नेक्स्ट फॅब्रिक आहे ते म्हणजे क्रेप फॅब्रिक. तर अशा साड्या नेसल्यानंतर तुम्ही ऑटोमॅटिकली बारीकच दिसता, कारण हे जे फॅब्रिक आहे ते अंगाला एकदम चिटकून बसते आणि क्रेप फॅब्रिकपासून तयार करण्यात आलेल्या साड्या वजनाला अगदी हलक्या पातळ असतात, त्यामुळे तुम्ही त्या अगदी सहजपणे कॅरी करू शकता. लाईट वेट असतात त्यामुळे आणि या साड्यांमध्ये तुम्ही अगदी स्लिम ट्रिम दिसू शकता. तुम्हाला जर साड्यांमध्ये बारीक दिसायचं असेल हा तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे आणि यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आहेत, व्हरायटी आहे, जसं की तुम्ही या पिक्चर्समध्ये बघू शकता. आतापर्यंत आपण बरेच वेगवेगळे फॅब्रिक बघितले, जसे की क्रेप आणि मलमल कॉटन, ऑर्गॅन्झा, शिफॉन, लिनन. तर त्यानंतर हा एक प्रकार आहे तो म्हणजे जॉर्जेट फॅब्रिक. तर या फॅब्रिकमध्ये मोस्टली साड्या असतात आणि सगळ्यांनाच या फॅब्रिकमधल्या साड्या खूप आवडतात. एकतर या खूप कम्फर्टेबल असतात नेसायला आणि तसेच एकदम लाईट वेट असतात. यामध्ये खूप सारी व्हरायटी देखील बघायला मिळते, डिझाईन्स वेगवेगळे उपलब्ध असतात आणि बजेट फ्रेंडली पण असतात. तर या साड्यांमध्ये सुद्धा तुम्ही अगदी खूप स्लिम असे दिसू शकता. तर आता साडी नेसल्यावरती आपण जाड दिसू हे टेन्शन विसरा आणि या सहा फॅब्रिकच्या साड्या नक्की खरेदी करा. व्हिडिओ जर हेल्पफुल वाटला असेल तर एक लाईक जरूर द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन वेगवेगळ्या स्टायलिंग टिप्स व्हिडिओसोबत. ते take care, bye.